नमस्कार सुप्रभात.
नमस्कार मंडळी, मी श्याम चितळे आणि हे आमचे अनुभव आणि आमचे दांडगे साहेब. तर आज आम्ही एका आगळ्या वेगळ्या मोहिमेला निघालेलो आहे. ते म्हणजे कोणता अनुभव?
आपण इथून जाणार आहे मलकापूर रोडवरून खडकी फाटा, खडकी फाट्यावरून खामखेड मार्गे राहेरा बुजुर्ग.
एक आगळ्या वेगळ्या शिवमंदिराच्या शोधामध्ये आज आपण जाणार आहोत. आणि मंडळी, हा प्रवास अतिशय सुंदर होणार आहे, कारण आमच्यासोबत एक छोटासा प्रवासी सुद्धा आहे. बाळा, नाव काय तुझं?
साई पाटील.
साई पाटील पण आहे. आणि आम्ही गाडीने आज निघालोय खडकी खामखेड रायरा मार्गे त्या शिवमंदिराकडे, अज्ञात अशा शिवमंदिराकडे. चला तर मंडळी, मग
रस्ता अतिशय चांगला आहे आणि सिंगल आहे. या रस्त्याने आम्ही जवळपास 15 ते 20 मिनिटं ड्राईव्ह करत होतो आणि शेवटी आम्ही गावामध्ये पोचलो. आमदरी संस्थान राहेरा या रस्त्याने आम्ही गाडी टाकली. रस्ता कच्चा होता. राहेरी गावात पोचलो आणि राहेरी गावामधून थोडंसं पुढं गेल्यावर एक लोखंडी गेट लागते. त्या गेटमधून गाडी आत जाते की नाही अंदाज घेतला. मंदिरापर्यंत गाडी जात असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. हळूहळू गाडी आम्ही मंदिराकडे नेली आणि
या रस्त्याने जाताना एक हनुमानजीचं मंदिर सुद्धा लागतं. या ठिकाणी सुद्धा पुरातन मूर्त्या आहेत. हा हा हा, हे बोरं पा, बोरं किती पडलेले पाय. हो, बोराचं झाड आहे.
या ठिकाणी एक शिल्प दिसते. अतिशय बारीक कोरीव काम याच्यावर आहे.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट, खरी गोष्ट आहे. हा, खडकीवरून राहेरा यावं लागतं आणि तिथून थोडंसं पायी चालल्यानंतर हे अतिशय सुंदर असं आमदरी महादेवाचं सुंदर असं मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. तर या ठिकाणी मंडळी जरूर या आणि आज आम्ही तुम्हाला दाखवतोय ते आमदरीचं मंदिर. मंडळी, आम्ही पोहोचलोय आमदरी येथे. मंडळी, आमदरी येथे येताना राजूर, खडकी फाटा, रायरा आणि तिथून एक कच्चा रस्ता लागतो. त्या रस्त्याने थेट आता मंदिरापर्यंत गाडी येते आणि आपण या मंदिरापर्यंत थेट गाडीने येऊ शकता. आधी पायी यावं लागायचं, परंतु आता सोय झालेली आहे.
आणि एकेकाळी हे हेमाडपंथी मंदिराचे इथे अवशेष पण पडलेले आहेत.
तर हा, हे अतिशय मंदिर हे जुनं असून या मंदिराच्या परिसरामध्ये त्या जुन्या मंदिराचे अवशेष पडलेले आहेत, ते सुद्धा आपण पाहूयात.
महादेवाची अतिशय पुरातन अशी पिंड आहे. मंदिर नव्याने बांधलेलं आहे. माझी अशी सर्वांना विनंती आहे की जुने मंदिर तसेच ठेवण्यात यावे आणि त्याच्या बाजूला नवीन मंदिर बांधण्यात यावे, म्हणजे जुन्या मंदिराचा इतिहास सर्वांना समजेल. मंदिराच्या आजूबाजूला बरीचशी शिल्पे आणि बरेचसे खांब तुळया पडलेले आहेत. यावरून हे मंदिर किती सुंदर आणि किती भव्य होतं याची कल्पना येते. ही पहा, ही एक मूर्ती आहे. बारीक मूर्त्यांचं कोरीव काम या ठिकाणी दिसते. मंदिराच्या मूर्त्या या पुसट झालेल्या आहेत, त्यामुळे कळत नाही कशाच्या आहेत. तर
मंदिराच्या बाजूला एक पुरातन विहीर सुद्धा आहे. ही पहा विहीर, अतिशय सुंदर अशी छोटी विहीर आहे. पाणी सुद्धा या विहिरीचं गोड आहे. आणि मंदिराच्या अगदी बाजूलाच एक सुंदर अशी नदी सुद्धा वाहते, भरपूर पाणी आहे. हे पहा, या अशा खचक्यामध्ये
पहिले बांधकामातला काहीतरी भाग असेल तो.
खंबे असायचे आणि कोणतंही सिमेंट आणि चुन्याचा वापर न करता ही लॉक सिस्टीम असायची. हेमाडपंथी मंदिरे अशाच प्रकारे बांधले जायचे.
मंदिराच्या परिसरामध्ये एक सुंदर असा छोटी आश्रम बांधलेला असून या ठिकाणी दर सोमवारी ज्ञानेश्वरी चिंतन हे केले जाते. तपस्वी साधू राघोजी गिरी महाराज यांची ही कुटी आहे आणि या ठिकाणी अतिशय सुंदर अशा वातावरणात ज्ञानेश्वरीवर चिंतन होते. ही अतिशय चांगली गोष्ट आहे मंडळी, सर्वांनी याचा लाभ घेतला पाहिजे. मंदिराच्या परिसरामध्ये बरेचशी जुने शिल्पेसुद्धा मला दिसली. यावरून मंदिर किती भव्य होतं याची कल्पना येते.
हे बहुधा जुन्या काळातील पात्र आहे. पूर्णपणे पाषाणाचं हे पात्र आहे आणि शेजारीच एक पिंड आहे. तर जाणकारांनी हे पात्र कशाचं आहे या बाबतीत मार्गदर्शन करावं.
तर मंडळी, आमदरी येथील महादेव मंदिर हे तुम्हाला कसं वाटलं कमेंट जरूर करा. आणि या ठिकाणी आपण सहज गाडीने येऊ शकता, कारण आधी पायवाट होती, आता थेट गाडी या ठिकाणी पोचते. अतिशय सुंदर असं हे महादेवाचं मंदिर आहे. तुम्हाला राहेरा इथून या ठिकाणी यावं लागते. अतिशय सुंदर असं हे मंदिर बुलढाण्यापासून अगदी जवळच आहे. तर मंडळी जरूर या.